नमस्कार, सतर्क महाराष्ट्रामध्ये आपले स्वागत. मी रेखा मेगडे.
तळेगाव दाभाडे नगरपरिषदेचा निष्काळजीपणा, 2 वर्ष जुना विसर्जन हौद डेंग्यू प्लांट बनला. शहरात विकासाच्या रंगीत आकडेवारीची ढोलमजोरी करणाऱ्या तळेगाव दाभाडे नगरपरिषदेचा निष्काळजी कारभार पुन्हा एकदा समोर आला आहे. नथुभाऊ भेगडे पाटील प्राथमिक शाळेजवळ 2 वर्षापूर्वी पक्क्या स्वरूपात बांधण्यात आलेल्या कृत्रिम विसर्जन हौद आज अक्षरशः डेंग्यू मलेरिया प्लांटमध्ये रूपांतर झाला असून प्रशासन मात्र वाऱ्यावर सोडून दिल्याचा सूर नागरिकांतून उमटू लागला आहे. गणेश विसर्जनानंतर हा हौद रिकामा करण्याची कोणतीही यंत्रणा नगरपरिषदेने उभी केलेली नाही. परिणामी 2 वर्षांपासून हौदातील पाणी तसेच साचले असून त्यात डेंग्यू आणि मलेरियाचे डास मोठ्या प्रमाणात वाढत आहेत. या हौदापासून केवळ 50 फुटांवर असलेल्या शाळेच्या मैदानावर रोज शेकडो विद्यार्थी खेळत असताना आरोग्याचा धोका अधिकच गंभीर बनला आहे. या परिसरात शॉपिंग कॉम्प्लेक्स, जुनी नगरपरिषद इमारत आणि दाट रहिवासी वस्त्या असल्याने परिस्थिती चिंताजनक आहे. नागरिकांनी वारंवार तक्रारी करूनही नगरपरिषदेचे अधिकारी माहिती नाहीच्या भूमिकेत अडून राहिल्याचा आरोप स्थानिकांकडून करण्यात येतो. शहरात डेंग्यू रुग्णसंख्या वाढत असताना हौद रिकामा करण्यास टाळाटाळ करणारा हा प्रशासनिक ढिसाळपणा नागरिकांच्या रोषाला कारण ठरत आहे. नागरिकांचा थेट सवाल, विसर्जनासाठी हौद भरणे सोपे, पण डासांनी भरलेला हौद रिकामा करायला एवढा विलंब का? हौद तात्काळ कोरडा करून परिसर निर्जंतुक करण्याची जोरदार मागणी सध्या शहरात वाढत आहे.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सतर्क महाराष्ट्र या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा.